तर आत्तापासूनच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचं मैदान तापायला सुरुवात झाली आहे. amit shahaंनी ठाकरे आणि पवारांवर थेट आरोप करत निवडणुकीचं रणशिंगच फुंकलंय. तर याला प्रत्युत्तर देत महाविकास आघाडीनं आरोप प्रत्यारोपांच्या या युद्धामध्ये उडी घेतली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कुणाचं टार्गेट कोण असणार हे या निमित्तानं स्पष्ट होऊ लागलं.
भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो sharad pawar है।
चिन्ह आणि पक्ष फोडून केलेला आहे, ते सगळे डर्टी डझन आज त्यांच्या मंत्रिमंडळात आहे.
श्रीमान uddhav thackeray औरंगजेब फैन क्लब के नेता।
ठिकठिकाणी औरंगजेबाचे फॅन्स क्लब निर्माण केले, त्यांना निवडणुका जिंकायच्या.
लोकसभेला झालेला पराभव विसरून भाजपाने विधानसभा निवडणुकांवर लक्ष केंद्रित केलंय. केंद्रीय गृहमंत्री amit shahaंनी पुण्यातील सभेतून आगामी विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. मविआचे आधारस्तंभ sharad पवारांसह uddhav thackeray निशाणा साधत आपलं टार्गेट फिक्स केलंय. sharad pawar हे भ्रष्टाचाराचे म्होरके असल्याचा आरोप करत नव्या वादाला तोंड फोडलंय.
भ्रष्टाचार की बातें कर रहे हैं, भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो sharad pawar है, इसमें मेरे मन में कोई कंफ्यूजन नहीं। आप क्या आरोप कर रहे हो हम पर? इस देश में कोई भी सरकार में भ्रष्टाचार को संस्थागत करने का काम, इंस्टीट्यूशनलाइज करने का काम अगर किसी ने किया तो sharad pawar आपने किया है। मैं डंके की चोट पर कह कर जाता।
त्यांचे एक वरिष्ठ नेते आहेत महाराष्ट्रात, ते डर्टी डझन तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरती डर्टी डझन मी पाहिलेले. त्या डर्टी डझनमध्ये कोण कोण होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आज ते सगळे डर्टी डझन आज ज्या पक्षाच्या बरोबर amit शहाजींच्या पक्षाने मैत्री केली आहे आणि त्यांचं सरकार आमचं चिन्ह आणि पक्ष फोडून केलेलं आहे, ते सगळे डर्टी डझन आज त्यांच्या मंत्रिमंडळात आहे. कालही पुण्यात आल्यानंतर गुच्छ देण्यासाठी ते सगळे डर्टी डझन amit शहाजींच्या हजर होते.
भाजपानं आतापर्यंत अनेकदा राष्ट्रवादी काँग्रेसवरती भ्रष्टाचाराचे आरोप केले. मात्र गेल्या वर्षी अजित पवारांनी बंड करत भाजपासोबत घरोबा केला. विशेष म्हणजे अजित पवारांसह ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते ते हसन मुश्रीफ, सुनील तटकरे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल हे नेते सुद्धा सत्तेत सहभागी झाले. भ्रष्टाचाराचे आरोप झालेले कोणते राष्ट्रवादीचे नेते भाजपासोबत आहेत ते बघूया. अजित पवार, सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, नवाब मलिक, बाबा सिद्दीकी.
साहेब जर सरदार आहे तर मग आता लोक असं विचारणार, मग अजितदादा कोण आहे बाबा, सरदाराचे पुतणे आहे का कोण आहे? तर मला वाटतं चुकून शहाजीच्या त्यांनी ते विसरभोळा झाले असेल कदाचित. amit shaha असं बऱ्याचदा चुकीचं बयान करतात आणि मग अंगलट येतात.
आता amit shahaंनी जे काही भाषण केलं त्या भाषणावर मी बोलण्या इतपत आणि ज्यांच्या विरोधात ते भाषण केलं त्या दोन्ही मान्यवर नेत्यांच्या दोन जणांच्या वक्तव्याबद्दल मी बोलणं उचित नाही.
अमित भाईंनी ज्यावेळेस एखादी गोष्ट भाषणात बोलली तर ती स्वाभाविकरित्या काहीतरी तथ्य असल्याशिवाय ते बोलणार नाहीत, हे कालही मी स्पष्ट केलंय.
उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडत विश्वासघात केला अशी टीका भाजपाच्या प्रत्येक नेत्यांकडून केली जाते. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्या बाजूने खुद्द ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद उभे राहिले. गेल्या आठवड्यात त्यांनी ठाकरेंच्या मातोश्री या निवासस्थानी उपस्थिती लावली. मात्र आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती भाजपाने पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती घेरण्याचं ठरवलंय. amit shaha नी उद्धव ठाकरेंना थेट औरंगजेब फॅन क्लबचे नेते म्हणून लक्ष्य केलंय.
औरंगजेब फैन क्लब कौन है? जरा जोर से बोलो, औरंगजेब फैन क्लब कौन है? ठीक है, अघाड़ी वाले हैं। और उसका नेता कौन है? श्रीमान uddhav thackeray औरंगजेब फैन क्लब के नेता बने।
महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. यांच्या डोक्यात औरंगजेब आहे हो, मनात यांना औरंगजेब हवा आहे निवडणुका जिंकण्यासाठी. हे औरंगजेबाचे फॅन्स आहेत. यांनी ठिकठिकाणी औरंगजेबाचे फॅन्स क्लब निर्माण केले. त्यांना निवडणुका जिंकायच्या आहेत, यांना दंगली घडवायच्या आहेत हिंदू मुसलमान आणि निवडणुका जिंकायच्या आहेत. म्हणून त्यांच्या तोंडामध्ये आणि मनामध्ये औरंगजेब आहे, आमच्या नाही.
जर तुम्ही नसाल तर त्या अबू आझमीला वंदे मातरम म्हणायला लावा. ज्या राहुल गांधी यांच्या उंबरठ्यावरती आपण गुडघे टेकताय त्यांना सावरकरांवरती दोन शब्द चांगले बोलायला लावला बोलायला लावा. आणि जर हे तुम्ही करू शकला नाहीत तर खऱ्या अर्थाने तुम्ही आहात. आणि हे संपूर्ण महाराष्ट्राला नाही ते हिंदुस्थानाला कळेल. मी तुम्हाला आव्हान करतो.
देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा महाविकास आघाडी विरोधात बॅटिंग केली. विरोधकांनी फेक नरेटिव्ह पसरवल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे आता मविआच्या आरोपांना न घाबरता मैदानात उतरा आणि ठोकून काढा असा आदेशच फडणवीसांनी दिलाय.
आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
गृहमंत्रीच जेव्हा ठोकून काढाचे आदेश देतात तेव्हा ते खरंच गृहमंत्री आहेत की ठोकमंत्री आहेत हे एकदा त्यांनी जरा स्वतःला प्रश्न विचारले पाहिजेत. जेव्हा नितेश राणे सांगत होते की काय करायचंय ते करा, आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे, तर आम्हाला वाटायचं की सागर बंगल्याचा नुसता हवाला दिला जातोय, सागर बंगल्यावरचा माणूस संयत असेल, पण सागर बंगल्यावरचाच माणूस जर ठोकून काढाची भाषा करत असेल कुंपणच शेत खात असेल तर दाद कुणाकडे न्यायची?
खरं तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या, पण भाजपाने काँग्रेसऐवजी sharad pawar आंची राष्ट्रवादी आणि ठाकरेंच्या शिवसेनेवरच आक्रमण करायचं ठरवलंय. यामागचं कारण आहे sharad pawar आणि uddhav thackeray ना मिळालेल्या सहानुभूती. त्यामुळे भाजपानं दोन्ही नेत्यांना लक्ष्य केल्याचं बोललं जातंय. Bureau report, Pudhari news.